हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या तेरा जानेवारीला म्हणजे सोमवारी या दिवशी आलेली आहे भोगी. संक्रांतीचा एक दिवस आधी भोगी हा सण आपण साजरा करत असतो. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. तसेच भोगी या शब्दाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार करून सवाष्णीला जेवायला बोलावलं जातं आणि जर ते शक्य नसेल तर त्या पदार्थांचा शिधा तिच्या घरी हा दिला जातो. तर यालाच भोगी असं म्हटलं जातं. भोगी हा सण साजरा करण्यामागे अनेक कथा सांगितल्या जातात. त्यामधील एक कथा म्हणजेच पहा, असं म्हटलं जातं की या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकवावं म्हणून प्रार्थना केली जाते. ती पिकं वर्षानुवर्ष पुढे पिकत राहावीत अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळीच्या मोसमामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात, शेताला नवीन बहार आलेला असतो आणि त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लाभतो. आणि या सर्व मोसमामध्ये शेतकरी राजा भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या भाकरीचा आस्वाद जो आहे तर तो घेत असतो. बऱ्याच ठिकाणी या भाजीला खेंगट असं म्हटलं जातं. तर या सणाला सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र करून ही भोगीची भाजी ही बनवली जाते. आता ही भाजी बनवत असताना आपल्याला चुकूनही एक भाजी यामध्ये अजिबात घ्यायची नाहीये. जर आपण भोगीची भाजी बनवताना या एका भाजीचा वापर केला तर आपल्याला वाईट भोग जे आहेत तर ते भोगावे लागतात. घरातनं लक्ष्मी ही काढता पाय घेईल आणि त्यामुळे घरामध्ये गरिबी आणि दरिद्री येऊ लागेल. तर अशी कोणती एक भाजी आहे जी आपल्याला भोगीची भाजी बनवताना घ्यायची नाहीये, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, भोगीच्या दिवशी सर्वप्रथम तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. या दिवशी अभ्यंग स्नान जे आहे तर ते केलं जातं. आपण दिवाळीमध्ये सुद्धा अभ्यंग स्नान जे आहे तर ते करत असतो आणि या सणाला सुद्धा म्हणजेच भोगीच्या दिवशी सुद्धा अभ्यंग स्नान हे केलं जातं. जर तुमच्या घराजवळ एखादी पवित्र नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करा आणि जर नसेल तर शक्य असेल तर घरच्या घरीच ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान तुम्हाला करायचं आहे. आणि या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, ते म्हणजे पांढरे तीळ.
तर या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ आणि चिमूटभर हळद घालून स्नान करायचं आहे. असं स्नान केल्यामुळे आपल्याला देवी लक्ष्मीची कृपा ही प्राप्त होते. त्याचबरोबर सर्व वाईट कर्म, वाईट भोग, अडचणी या सुद्धा नष्ट होतात. म्हणून अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या दिवशी चिमूटभर पांढरे तीळ आणि थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान हे करायचं आहे. त्याचबरोबर हे स्नान करत असताना आपल्याला केस धुवायचे आहेत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी केस हे धुतले जातात, म्हणून स्त्रियांनी अवश्य या दिवशी केस आपले धुवायचे आहेत. यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. तर या दिवशी चुकूनही फाटके कपडे जे आहेत तर ते परिधान करू नका. चांगले कपडे जे आहेत तर ते तुम्हाला परिधान करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखादी नवीन लग्न झालेली मुलगी असेल तर तिने माहेरी जायचं आहे. भोगीचा हा जो सण आहे तर तो माहेरी जाऊन साजरा करायचा आहे. त्यामुळे नवीन लग्न झालेल्या मुलींनी अवश्य या सणाला आपल्या माहेरी जायचं आहे. त्याचबरोबर या भोगीच्या दिवशी आपलं घर, अंगण जे आहे तर ते आपल्याला पूर्णपणे स्वच्छ करायचं आहे. घरासमोर तुम्हाला सुंदर रांगोळी काढायची आहे, कारण हा जो सण आहे तर तो आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वपूर्ण हा सण मानला जातो. आणि तुम्ही आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तींकडनं सुद्धा ऐकलं असेल की न खाई भोगी तो सदा रोगी, म्हणजेच घरातल्या सर्वांनी भोगीच्या भाजीचा आस्वाद जो आहे तर तो आवर्जून घ्यायचा आहे. कारण भोगी हा सण तितकाच खास असल्यामुळे त्याचे महत्त्व सुद्धा तितकंच खास आहे. आता ही भोगीची भाजी बनवताना खास करून कोणत्या भाज्या घेतल्या जातात, कोणत्या भाज्यांना जास्त महत्त्व आहे तर ते आपण आधी पाहूयात. तर पहा, ही भोगीची भाजी बनवताना यामध्ये वाटाण्याचा शेंगा म्हणजेच ज्याला आपण मटार म्हणतो, त्याचबरोबर गाजर, वांगी, घेवडा, वालाच्या शेंगा, हरभरा, तीळ, बटाटा, मेथीची भाजी या सर्व भाज्या एकत्रित करून ही भोगीची भाजी तयार केली जाते. तर या भोगीच्या भाजीमध्ये तीळ जे आहेत म्हणजेच पांढरे तीळ अवश्य घातले जातात, त्याशिवाय ही भोगीची भाजी जी आहे तर ती तयार होत नाही. तर या भोगीच्या भाजीसोबतच तीळ लावून बाजरीची भाकरी सुद्धा केली जाते. बाजरीची भाकरी आणि तिळामध्ये उष्णता असल्यामुळे या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्याची पद्धत आहे. त्यामुळे आपलं शरीर जे आहे तर ते उबदार राहतं, वॉर्म राहतं. आता ही भोगीची भाजी बनवत असताना आपल्याला कुठली एक भाजी घ्यायची नाहीये. तर पहा, या भोगीच्या दिवशी आपल्याला ही भाजी बनवत असताना त्यामध्ये चुकूनही कांदा आणि लसूण जो आहे तर तो वापरायचा नाहीये. कांदा आणि लसूण विरहित आपल्याला भोगीची भाजी जी आहे तर ती बनवायची आहे, कारण या भोगीच्या भाजीचा जो नैवेद्य आहे तर तो देवांना दाखवला जातो आणि त्यामुळे तामसिक पदार्थ हे मानले जातात. तर त्यामुळे आपल्याला चुकूनही कांदा आणि लसणाचा वापर हा अजिबात करायचा नाहीये. त्यासोबतच या भोज-, भोगीच्या भाजीमध्ये आपल्याला मुळा जो आहे तर तो सुद्धा वापरायचा नाहीये आणि कोबी देखील आपल्याला वापरायचा नाहीये. तर या ज्या चार भाज्या आहेत तर त्या आपल्याला भोगीच्या भाजीमध्ये चुकूनही वापरायच्या नाहीयेत. त्याचबरोबर या भोगीच्या दिवशी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी मसूर डाळीचं सेवन केलं जात नाही. जर तुमच्या घरामध्ये खिचडी बनवणार असाल तुम्ही तर त्या खिचडीमध्ये मसूर डाळीचा वापर तुम्ही अजिबात करू नका किंवा इतर पदार्थांमध्ये तुम्ही मसूर डाळ वापरणार असाल तर ती सुद्धा तुम्ही वापरू नका.
जेव्हा तुम्ही ही सकाळी भोगीची भाजी बनवणार आहात तर ही भाजी बनवण्यापूर्वी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्वच्छ स्नान करायचं आहे, केस धुवायचे आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला ही भाजी आणि भाकरी बनवायची आहे, कारण याचा नैवेद्य हा देवांना दाखवला जातो. त्यामुळे आपण स्नान करूनच हा पदार्थ जो आहे तर तो बनवायचा आहे. जेव्हा तुम्ही भोगीची भाजी बनवणार आहात तर तेव्हा पहिली भाकरी आणि थोडीशी भोगीची भाजी तुम्हाला एका ताटामध्ये घेऊन सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही भाकरी जी आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहे. तुमची घरची गाय असेल किंवा शेजारीच गाय असेल तर तिथे जाऊन तुम्ही ही भाजी भाकरी गाईला खाऊ घालायची आहे. या दिवशी गाईला घास देणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला भोगी जी आहे तर ती साजरी करायची आहे आणि सांगितलेल्या काही नियमांचं पालन करायचं आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.